माझे नाव सुलभा वासुदेवराव भलावी आहे. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि देवेन माझ्या गावचा आहे.
तुम्ही शेला नारळ दिलं, काय बोलणं तुमचं झालं त्यांच्यासोबत?
माझं बोलणं असं झालं की मी त्यांच्या काकू आहे, काकू त्यांच्या बहिणी सगळ्या माझ्या मैत्रिणी आहे, यांच्या बहिणी.
काय तुम्ही मागणी केली धारणीसाठी?
धारणीसाठी हे मागणी केली की सडक पाहिजे, रस्ता, बाकी पाणी, रस्ता आणि नाल्या याच्या व्यतिरिक्त.
तुम्ही त्यांना घरी बोलावलं?
हो, मग आमचा भाऊ आहे तो, लहानपणी खेळवला आहे त्याला आम्ही.
कुठलं आहे तुमचं गाव कुठलं?
माझं गाव आहे चंद्रपूर. आम्ही मूल ना शेत्यावाड्या आहे आमच्या. आम्ही राजघराण्यातले लोक आहो आणि अहिरीचे जे राजे आहे धर्मराव बाबा आत्राम, त्यांना मी माझी मुलगी दिलेली आहे.
अच्छा, आपण बघू शकतो धर्मराव बाबा आत्राम यांना माझी मुलगी दिलेली असं यांनी सांगितलेलं आहे. Devendra Fadnavis यांना व्यासपीठावरून त्यांनी आवाज दिला आणि या ठिकाणी त्यांनी हितगुज साधलेली आहे. कॅमेरामॅन अनिकेत दहातोंडेसह मी स्वप्नील उमप, TV9 Marathi, Dharni.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.